हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? अपेक्षा करते सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असतील. तर हा व्लॉग आहे फ्रायडेचा. त्या दिवशी अहोंना वर्क फ्रॉम होम होता आणि 5 वाजताच त्यांचं काम सगळं झालं होतं. मग म्हटलं की चला आपण जरासं बाहेर फिरून येता. मग विचार केला की खूप दिवस झाला आपण उसाचा रस पिलेलो नाही आहे, मग तो प्यायला जाता. धनुषला उसाचा रस प्रचंड आवडतो आणि सोबतच आम्हालासुद्धा. संध्याकाळचं वातावरण पण खूप मस्त झालं होतं. नर्सरी आहे आणि नर्सरीच्या शेजारीच उसाचा रस भेटतो, त्याच्यामुळे हे वातावरण एन्जॉय करत करत मस्त रस प्यायला भेटतो. म्हणून आम्ही नेहमीच इकडे येतो जेव्हा उसाचा रस प्यायचा असेल तेव्हा. आमचं दोघांचं पण पिऊन झालं होतं, पण धनुचं मात्र काही आवडतच नव्हतं, कारण इतका वेळ लावतो ना स्ट्रॉ असला की प्यायला. मग आम्ही भरपूर वेळ तिथंच बसलो होतो आणि धनुषचं पिऊन होस्तोपर्यंत आम्ही नर्सरीमध्ये पण म्हणजे इकडे तिकडे बघायचं चाललं होतं, कारण वातावरण खूप जास्त मस्त झालं होतं. मी जेव्हा कधी नर्सरीमध्ये येते ना त्यावेळेस मला माझ्या माहेरचेच सगळं म्हणजे दिवस आठवतात. तिकडचं वातावरण, घरातून बाहेर निघालं ना की सगळं शेत दिसतं. म्हणजे घराच्या समोर तर आमच्या गाया वगैरे असतात, घराच्या बॅक साईडला आणि साईडला ना दोन्हीकडं पण आमचे शेतं आहेत. इतकं मस्त वाटतं ना, वातावरण पण एकदम बघण्यासारखं असतं. आणि संध्याकाळच्या वेळेला जेव्हा 4च्या नंतर ना तर इतकं बघण्यासारखं होतं ना की मस्तच. मग असं बाहेर नर्सरीत वगैरे पण आले ना तर मला मग डायरेक्टली तिकडची आठवण येते आणि असं वाटतं की मी कधी जाणार तिकडे म्हणून. पण आता लवकरच मी माझ्या माहेरी जाणार आहे, ते पण जास्त दिवसांच्या सुट्टीवरती. इथे रस वगैरे पिला आणि धनुचं असं म्हणणं होतं की मम्मा तू इथेच थांब म्हणून पटकन गाडीवरती बसला. मलाच बाय करत होता आणि म्हणायचा की तू गाडीवरती नको बसूस म्हणून, चला पप्पा लवकर गाडी पुढं घ्या, आपण घरी जाता आणि मम्माला इथंच राहू देत. आणि 2 मिनटंसुद्धा त्याला माझ्याशिवाय करमत नाही, लगेच मम्मा मम्मा करतो. पण अशी शायनिंग त्याला करायची असते नेहमीच. आमच्या घरामध्ये अहोंना आणि धनुषला ना नॉनव्हेज प्रचंड आवडतं. सकाळी पण असंच झालं होतं, म्हणजे सकाळचं जेवण जेवायला आम्हाला अक्षरशः 3 वाजले होते आणि फिश आणले होते धनुषला स्कूलमधून आणताना. आणल्यानंतर मग भाजी बनवली, भाकरी बनवल्या, त्याच्यानंतर जेवण. अजूनपर्यंत मी भांडी घासलेली नव्हती बरं का दुपारच्या जेवणाची, कारण ना इतका मला वैताग आलता ना, सकाळचं सगळं आवरून झालं होतं, कपडे, भांडी, फरशी, नाश्ता हे ते. आणि मला वाटलं की नाही भूक लागणार, नाहीच जेवायचं म्हणणार, पण ह्यांनी तर फिश घेऊन आले. डबल स्वयंपाक झाला, किचन वगैरे आवरून घेतलं होतं. आणि जेव्हा फिश आणले होते ना त्याच वेळेस अहोंनी प्रॉन्स पण आणले होते.
मग ना तर त्याची संध्याकाळी त्यांना बिर्याणी बनवायची होती आणि दुपारी तर काय मी फिश खाल्लेच होते आणि थोडेसेच प्रॉन्स आणले होते, त्यांना एकट्यांना आवडतात म्हणून. धनुष आज पहिल्यांदा टेस्ट करणार होता किंवा ह्याच्या आधी खाल्ला असेल पण तेवढा एवढं त्यावेळेस समजत नव्हतं आणि म्हटलं खातोय की नाही म्हणून. इथे त्यांनी दुपारीच ते मॅरिनेट केलं होतं छानपैकी आणि संध्याकाळी मग बिर्याणी बनवली. आणि मला काही स्वयंपाक बनवायचा जास्त ताप नव्हता. जरी मी प्रॉन्स खात नसले तरी मला बिर्याणी प्रचंड आवडते म्हणून मी फक्त राईस राईस खाणार होते. मदत म्हणून त्यांनी जो काही पसारा काढला होता ना तो सगळा आवरून ठेवला. खरं सांगायला गेलं ना तर ते म्हणजे स्वतः करतात आणि पसारासुद्धा आवरून ठेवतात. मला असं जास्त काही ताण पडून देत नाही, कारण त्यांना माहिती आहे की हिला किचनवरती पसारा असल्यानंतर ना स्वयंपाक करायला अजिबात आवडत नाही. मग तेही तसेच करतात, काढतात परत ठेवतात असं काहीसं. तर इथे ना मस्त अशी प्रॉन्स बिर्याणी बनवून तयार आहे आणि माझ्या ताटामध्ये त्यांनी जबरदस्तीने दिला होता. ह्यांचा स्वभाव असा आहे ना की जर मी एखादी गोष्ट खात नाही ना तर ते जबरदस्तीनं खायला घालतात. फिशचं पण तसंच झालं, म्हणजे लग्नाच्या आधी मी कधी खाल्ला पण नव्हता आणि बघितला पण नव्हता. लग्न झाल्यानंतर ना माझ्या सासरीनं सगळेच जण फिश खातात, मग ते सासूबाई आणायच्या आणि सगळेजण बनवायचेसुद्धा आणि ते दिसतानासुद्धा टेम्पटिंग दिसायचं, पण माझं मन कधीच गेलं नाही की मला इच्छासुद्धा नाही झाली की ते आपण खाऊयात म्हणून. पण जसं मी ह्यांच्यासोबत राहायला आले ना धायरीमध्ये, तसं त्यांनी इतकी जबरदस्ती केली ना आणि धनुष पोटात असताना मला थोडीफार क्रेविंग्स पण होत होती फिश खायची. त्याच्यापासून मला सवय लागली ना, ते मग चांगलीच सवय लागून गेली फिश खायची आणि खायला येतात, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त थोडासा वासाचा प्रॉब्लेम व्हायचा म्हणून मग मला असं कधी नाही आवडायचं, पण आता आवडीने मी खायला लागले. आणि आज प्रॉन्स खायला इतकी जबरदस्ती करत होते ना, पण मी अक्षरशः एक घाससुद्धा नाही खाल्ला. म्हटलं नाही आवडत तर नाहीच खायचं मग आपण. मला जेव्हा रात्रीचं जेवण बनवायचं नसतं ना त्यावेळेस मी किचनमधली छोटी मोठी कामं काढत असते. जसं की आज मी संध्याकाळी काहीच नाही बनवलं ना किचनमध्ये, तर मला एकदम रिलॅक्स पण वाटत होतं आणि काम करायचा मूडसुद्धा होता. मला रविवारी करायचे हळदी कुंकू, त्याच्यासाठी घर साफ करायचं होतं. आता एका दिवसामध्ये घर माझं क्लीन होऊन जाईल असं तर अवस्था नाही आहे. 1.5-2 दिवस तर मला पुरेसे वाटणं लागणार होते की मला हे सगळं आवरायचं आहे आणि डीप क्लिनिंग करायची होती. आता किचनमध्ये पण आवरायचं होतं कारण मम्मी मावशी हे ते सगळेजण येणार होते. तसं तर आजच्या दिवशी म्हणजे फ्रायडेच्या दिवशी काहीच फिक्स नव्हतं की कोण येणार आहे म्हणून, पण चला म्हटलं आपण स्वतःसाठी म्हटलं तरी करूयात, तेवढंच आपलं स्वतःला फ्रेश वाटतं. मसाल्याचा डबा ना इतक्या वेळा घासायला घेतला, परत ठेवला, घेतला, परत ठेवला आणि आज फायनली तो काढलाच घासण्यासाठी. अक्षरशः ट्रॉलीमधली निम्मी अर्धी भांडी तर सगळी बेसिनमध्येच होती, ती सगळी पट्टापट घासून घेतली. आणि जेव्हा सगळी बेसिनमधली भांडी घासून झाली ना बेसिनमधली, त्यावेळेस मग मी ना मसाल्याचा डबा वगैरे घासण्यासाठी काढला होता. बाकीचं पण एक्स्ट्रा जे काय होतं ते काढलं होतं. ते बघा धनुष घेऊन फिरतोयच इकडे तिकडे.
जो एक्स्ट्राचा निरमा वगैरे शिल्लक राहिलेला ना, तो म्हटलं की सगळं एकत्रच काढून ठेवूयात आणि उद्या सकाळी एकदम सगळा कचरा जाईल. आणि घरात जेव्हा कचरा साठतो ना त्यावेळेस पण नको नको वाटतं आणि माझं नेहमीच शोधणं असतं, इथे काय राहिलं आहे का कचऱ्याचं, तिथे काय राहिलं आहे का, असं सारखं बघणं सुरूच असतं. त्याच्यामुळे जास्त काही निघत नाही, पण थोड्याफार अशा गोष्टी असतातच. मसाल्याचा डबा इतका खराब झालता ना, खूपच जास्त खराब झालता, कारण खूप दिवसापासून घासलाच नव्हता, त्यामुळे त्याच्यावरती भरपूर असा थर जमा झाला होता. पण मग मी छान असा जोर लावून लावून क्लीन करून घेतला. आधी पण पहिलं वॉश करून बघितलं छानसं निघलं का, आणि नव्हतं निघलं म्हणून परत एकदा घासून घेतलं. भांडी घासून झाल्यानंतर ना परत बरीचशी कामं आवरली, पण मी व्हिडिओ काही शूट नाही केला. आणि धनुषला ना सॅटर्डेला स्कूलमध्ये सोडलं आणि त्याच्यानंतर ना आम्ही गेलो होतो डीमार्टमध्ये. तसं तर 1.5 तासाची स्कूल होती सॅटर्डेला, पण म्हटलं तेवढ्या 1.5 तासामध्येच आपण हे काम करून घेऊयात म्हणून. तर मला ना सगळ्यात महत्त्वाचं वाण घ्यायचं होतं, कारण संडेला हळदी कुंकू करायचं आहे आणि वाणाची तयारी नाही आहे. धनुषचे कपडे वगैरे काहीच घेतलेलं नव्हतं. इतकी माझी फजिती झाली होती ना म्हणजे त्या 2 दिवसामध्ये की काय नक्की करायचं आहे ते. डीमार्टमधून आलो तसं धनुच्या स्कूलजवळ थांबलो, त्याला घेतलं आणि मग घरी आले. आल्यानंतर ना पण ना 5 मिनटंसुद्धा बसले नाही, डायरेक्टली कामाला लागले. पहिल्यांदा चेंज करून घेतलं आणि लगेचच मग मी पसारा आवरायला घेतला. आता स्वयंपाकाचं म्हणायला गेलं ना तर स्वयंपाक मला म्हणजे साधं सिंपल असं जेवण बनवायचं होतं, भात आणि शेंगदाण्याची आमटी असं काहीसं. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हटलं की ते कपडे मशीनला लावून घेते. आज कंटाळाच केला नाही कपडे मशीनला लावायचं, म्हटलं हाताने धुत बसायला नकोच, कारण वेळ तेवढा नाही आहेच, म्हणून मग मी सगळेच कपडे मशीनला लावले. आणि मेन रिझन हे होतं की मला एक रजई आहे धनुची छोटीशी, ती वॉश करायची होती आणि तीच एकटी लावण्यापेक्षा मशीनला ना म्हटलं की सगळीच कपडे लावूयात. आणि भाजी आणि भात टाकला होता मी आणि मग मी कपडे मशीनला लावायला गेले होते. म्हटलं मशीन होईल तोपर्यंत आपलं छानसं जेवणसुद्धा आवरून जाईल, मग बाकीची कामंसुद्धा करता येतील. तर जेवणासाठी ना साधी सिंपल अशी शेंगदाण्याची आमटी बनवली होती आणि अहोंना विचारलं मी तुम्हाला भाकरी खायची आहे का भात खायचा आहे म्हणून, तर त्यावरती त्यांचं उत्तर होतं की भातच बनव म्हणून. पण मला अशी पातळ भाजी असेल ना तर मला भाकरीसोबत खायला खूप आवडते. पण चला म्हटलं त्यांची इच्छा नाही आहे तर आपण दुसऱ्याच्याच मनाचं करत असतो, असं स्वतःसाठी काही बनवत नाही आणि एकट्यासाठी काय बनवायचं म्हटलं की कंटाळा येतो. धनु जेव्हा स्कूलमधून आला ना तेव्हापासून असाच फिरत होता, म्हणजे बनेल आणि अंडरवेअरवरती त्याचं जे काही आहे ना ते चालू होतं. आणि सॉक्सची एक जोडी नव्हतीच, म्हणजे एक वेगळाच घातला होता वेगळ्याच कलरचा आणि दुसऱ्या पायामध्ये दुसराच कलरचा घातला होता. ते बघून इतकं हसायला येत होतं ना की जेव्हा जेव्हा त्याला समोर बघितलं तेव्हा हसणं कंट्रोल नाही झालं. आणि जेव्हा मी जेवण वाढत होते ना त्यावेळेस अक्षरशः माझं लक्षच नव्हतं आणि नंतर मी जेव्हा कामाला लागले ना त्यावेळेस मला समजलं की ह्याने हा पराक्रम करून घेतला आहे म्हणून. पण त्यावेळेस मग मला खूप जास्त हसायला आलं होतं. पोटभर जेवण केलं आणि भांडी सगळी बेसिनमध्ये आणून ठेवली आणि जे काही एक्स्ट्राची भांडी होती ना वरची जी काही घासण्यासाठी होती ती पण सगळी घासून घेतली. आणि सगळ्यात मग म्हटलं की महत्त्वाचं काम म्हणजे ट्रॉली क्लीन करणं.
ट्रॉलीला ना मस्त स्क्रब करून घेतला. तर मी स्क्रब करताना तुम्हाला कधीच दाखवत नाही, कारण प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं. तर आम्ही ज्या ट्रॉली बनवल्यात त्या मस्त ॲक्रेलिक आहेत, त्याला पाणी जरी टाकलं, पाण्यानं जरी असं हे करून घेतलं ना तरी पण त्याला काही होणार नाही. पण माझं व्हिडिओत बघून जर दुसऱ्या कोणी असा प्रयोग केला, त्यांच्या ट्रॉल्या जर खराब झाल्या तर मला त्या गोष्टीचं काय ब्लेम वगैरे नको, म्हणून मी स्क्रबिंग करताना कधीच नाही दाखवत आणि मस्त स्क्रब करून घेत असते मी. नॉर्मली आपलं जे काही लिक्विड असतं ना भांड्याचं ते घ्यायचं आणि हलक्या अशा हाताने स्क्रब करायचं. ट्रॉली खूप जास्त चकाचक निघून जातात. जवळजवळ मी 2 तास किचनमध्ये घालवले, सगळंच डीप क्लीन करून घेतलं. ज्या वरच्या ग्लास वगैरे दिसत आहेत ना त्यासुद्धा सगळं माझं आवरून झालं होतं. मला जवळजवळ 3:30 वाजले असतील सगळं किचनमधलं काम आवरून घ्यायला. आणि मग मला आठवलं सगळ्यात शेवटला की आपण जे डीमार्टमधून सामान आणलं आहे ना ते आपण बाहेर नाही काढलेलं अजून. सगळ्यात पहिल्यांदा गेल्यानंतर न घेतलं ते अहोंना आवडणारा हा फरसाण, कारण त्यांना खूप जास्त आवडतो, टिफिनला वगैरे घेऊन जात आहेत. दुसऱ्यांदा जे माझं भांड्याचं लिक्विड वापरते ते आणलं. रूम फ्रेशनर खूप दिवसापासून संपला होता तोही आणला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पडदे घेतले, ज्याचं की आम्ही प्लॅनिंग अजिबात केलं नव्हतं. तिथे गेल्यानंतर ना अहोच डायरेक्टली म्हणले की घेऊन टाक म्हणून. आणि दरवेळेस असं होतं मी म्हणते घ्या तर अहोंना घ्यायचे नसतात. आणि आज मला इच्छा नव्हती, म्हणजे मी काही ठरवलंच नव्हतं की घ्यायचं आहे किंवा नाही, पण त्यांनी जबरदस्ती केली की घेऊन टाक म्हणून, म्हणून घेतले. अजूनपर्यंत आम्ही धनुच्या बोरणांची काहीच खरेदी केली नव्हती. मग संध्याकाळी आम्ही तळेगावला गेलो. सगळ्यात पहिल्यांदा तर त्याच्यासाठी कपडे घेतले आणि नंतर मग जे काही आम्हाला डेकोरेशनसाठी जे सामान लागणार होतं ना ते हे घेतलं. पहिल्यांदाच एकदम इझीमध्ये आम्हाला डेकोरेशनचं सामान एकाच ठिकाणी सगळं भेटून गेलं, त्यामुळे जास्त काही आम्हाला शोधाशोध करावी नाही लागली. अगदी चॉकलेटचा पुडासुद्धा आम्ही तिथूनच घेतला. म्हटलं जास्त ठिकाणी थांबायला नको. जे मला उद्यासाठी सामान लागणार होतं ना ते सगळं टोटली मी आणून ठेवलं. म्हटलं उद्या परत आपण बाहेर जायला नको, कारण उद्या दिवसभर पण आपल्याला असंच घरातली कामं पुरतील म्हणून. तर तो तुम्हाला तोही ब्लॉग बघायला भेटेल उद्याच्या व्हिडिओमध्ये. धनुचं हे शेवटचंच बोरणान आहे, म्हणजे 5 वर्षापर्यंतच मुलांचं बोरणान करतात ना, तसं हे 5वं बोरणान आहे. त्यामुळे आम्हाला खूप जास्त हौस करायची होती. लास्ट इयर आम्ही त्याचं बोरणान केलं नाही, कारण आमच्या तिघांची पण तब्येत बरी नव्हती. त्यामुळे मग मागच्या वर्षीचं आणि ह्या वर्षीचं एकत्र सगळं सेलिब्रेट करायचं होतं. तर असे काहीसे स्टिकर आणले जे की म्हणजे डेकोरेशन साधं सिंपल पण एकदम सोबर दिसणार, त्यात काही विषयच नसेल. तर ह्या वर्षी पानासाठी ना मी छान अशा काचेच्या बरण्या आणल्यात. प्लास्टिक तर सगळेच जण देतात आणि तेवढं ते यूजमध्ये येत नाही. मी म्हटलं थोडेसे जास्त पैसे जातील पण सगळ्यांनाच आवडेल आणि यूजसुद्धा करतील म्हणून मग मी ह्या छोट्याशा काचेच्या बरण्या आणल्यात, ज्यात की मीठ बडीशेप असं आपण काही काहीसं ठेवू शकतो. तर हे आणि बाकी पण एक्स्ट्रा नाहीत मला, कारण जास्त क्वांटिटीमध्ये भेटले नाही एकच वस्तू त्याच्यामुळे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.